THE NEWS LINE, अचूक वेधक.
शिवशंकर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेचे व्यवस्थापक, 5 सेवक कर्मचारी व 18 संचालक मंडळ सदस्य अशा एकूण 24 जणांनी स्वतःच्या आर्थिक लाभाकरिता संस्थेचे आर्थिक नुकसान करून परस्पर संगनमताने कर्ज वितरण करताना कर्जास कोणतीही तारण न घेता अपूर्ण कागदपत्राच्या आधारे 13,09,96,722 रुपयांचा अपहार केलेला आहे. त्याचबरोबर दिनांक 15/4/2024 रोजी कराड शहर पोलीस ठाणे येथे संबंधितांवर गुन्हा नोंद झाला आहे. परंतु तेव्हापासून ते आजपर्यंत एकूण 24 पैकी फक्त 5 आरोपींना अटक झाली आहे. सदरच्या गुन्ह्याचा तपास हा थंड गतीने चाललेला आहे. तरी उरलेल्या आरोपींना तात्काळ अटक करावी व योग्य ती कारवाई करावी. जर हे न झाल्यास सर्व ठेवीदार पोलीस प्रशासनाच्या विरोधात शांततेने उपोषणास बसणार आहे, असे निवेदन कराडच्या तहसीलदार यांना शिवशंकर नागरी सहकारी पतसंस्थेच्या सर्व ठेवीदारांच्या वतीने आज देण्यात आले आहे. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.